आपला सर्वात मोठा दुश्मन कोण आहे हे माहीत आहे तुम्हाला? आपण आपल्या आयुष्यात एखादं लक्ष ठरवलं, त्याच्यावरती काम करायला आपण उत्सुकही असतो. त्याच्यावरती आपण 8-10 दिवस काम करतो, नंतर आपला आळस येतो, आपण ते काम पूर्ण करत नाही. आपल्याला माहिती असतं की माझं हे काम जर पूर्ण झालं तर माझं पूर्ण आयुष्य बदलून जाईल, माझे स्वप्न पूर्ण होतील. आपल्या सगळ्यांचा सर्वात मोठा शत्रू आहे आळस. आळस का येतो? आळस हा आपण कसा दूर करता येईल हे एका छोट्याशा गोष्टीवरून मी तुम्हाला सांगणार आहे. एक दिवस एक तरुण एका महात्माजवळ जातो, त्यांना विचारतो की मला आळस का येतो? तेव्हा महात्मा सांगतात, आळसाचे दोन कारणं आहेत. शरीरात आळसाचे कारण काय आहे? तर पहिलं कारण आहे की आपल्या आयुष्यात कोणतंच लक्ष नाही. दुसरं कारण आहे आपलं मन आणि शरीर हे कसं काम करतं हे आपल्याला माहीत नसतं. आपल्या आयुष्यात जर मोठं लक्ष नसेल तर आपल्या आयुष्यातला आळस हा जाऊ शकत नाही. आपल्या आयुष्यातलं लक्ष हे मोठं असलं पाहिजे. आपलं शरीर आणि मन याची आपल्याला समज असली पाहिजे, तेव्हा आपण आपला आळस दूर करू शकतो. आपलं मन हे खूप कलाकार आहे आणि ते आपल्याला मूर्ख बनवायला जास्त वेळ लावत नाही. तुम्हाला ध्यान करायचं असेल तेव्हा तो तुम्हाला नाही म्हणणार नाही. तुम्हाला तो सांगेल की ध्यान करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त चांगला असतो, तेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठणार नाही आणि ध्यान करणार नाही. तुम्हाला संपत्ती कमवण्यासाठी तो कधीच नाही म्हणणार नाही. तो तुम्हाला सांगेल की संपत्तीच थोडी सगळं काही असतं, तेव्हा तो तुमचा विरोध करणार नाही. तेव्हा तो तुम्हाला मूर्ख बनवेल. म्हणजे तुमचं मन तुम्हाला मूर्ख बनवतोय आणि तुम्ही मूर्ख ठरताय. परत तो मुलगा महात्मांना म्हणतो की याचं समाधान काय आहे? महात्मा सांगतात की तो जे काही तुमच्यासोबत करतोय ते तुम्ही त्याच्यासोबत करा. म्हणजे तुमचं मन तुम्हाला मूर्ख बनवतोय, तुम्ही त्याला मूर्ख बनवा. जेव्हा तुमचं मन तुम्हाला सांगेल की थोडा वेळ झोपून जाऊया आणि थोड्या वेळानंतर काम करूया, तेव्हा तुम्ही त्याला सांगा की थोडा वेळ कशाला, जास्त वेळ झोपूया, पण पहिले आपण काम करूया. तुमचं मन तुम्हाला सांगेल की आज स्वादिष्ट जेवण करूया, तेव्हा तुम्ही त्याला सांगा की स्वादिष्ट जेवण करूया ना, पण पहिले 1 तास व्यायाम करूया. तरुण महात्माजीला विचारतो की मी किती दिवस माझ्या मनाला मूर्ख बनवू? तेव्हा महात्मा त्याला सांगतात की जोपर्यंत तुमच्यामधला आळस पूर्णपणे संपत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाला मूर्ख बनवा. तेव्हा तो तरुण विचारतो की कधी कधी असं वाटतं की माझ्या आयुष्यात काहीच करू शकत नाही, कधी कधी काही करायची इच्छाही होत नाही, अशी परिस्थिती का येते? महात्माजी म्हणतात की मनाला तुम्ही मूर्ख बनवू शकता, पण शरीराला तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. आपलं शरीर चालतं की जेवण केल्याने. शिळं अन्न, जंक फूड हे खाऊन तुमच्यामध्ये कधीच पॉझिटिव्ह विचार येत नाही, निगेटिव्ह विचार येतात. जंक फूड खाऊन तुम्ही फक्त तुमचे जिभेचे चोचले पुरवता. मिठाई, पिझ्झा, बर्गर असं जेवण खाल्ल्याने तुमच्यामध्ये कधीच ऊर्जा येणार नाही, तुमच्यामध्ये कधीच विकास होणार नाही. तेव्हा तो तरुण महात्माजीला विचारतो की महात्माजी, मी सुरुवात कशी करू? महात्माजी सांगतात, तुम्ही सुरुवात एक मोठं लक्ष करून, एक मोठं लक्ष निर्धारित करून करा. तुमचं लक्ष केवळ बोलण्यासाठी नसणार, तुमच्या लक्षाबरोबर तुमच्या भावना देखील जोडल्या गेल्या पाहिजे. लक्ष असं असलं पाहिजे की त्याच्या विचाराने तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला काहीच करायची गरज नाही. तेव्हा तुमचं लक्षच तुम्हाला सगळं काही करून देईल. तुमचं लक्ष एवढं मोठं नाही, तुमच्या त्याच्याबरोबर भावना जोडल्या गेलेल्या नाहीत, म्हणून तुम्ही काही करत नाही. तुमचं लक्ष शोधण्यामध्ये तुमचं लक्ष बनवा.
भगवान गौतम बुद्धांनाही त्यांचं लक्ष माहीत नव्हतं, तरी पण ते चालत राहिले, त्यांचं लक्ष शोधत राहिले आणि त्यांना त्यांचं लक्ष मिळालं. जोपर्यंत तुम्हाला तुमचं लक्ष माहीत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या मनाला मूर्ख बनवत राहा, जसं तो तुम्हाला मूर्ख बनवतोय. कोणताच माणूस दारुडा होत नाही, पण त्याचं मन त्याला मूर्ख बनवत असतो, म्हणून तो माणूस दारुडा होतो. कोणताच माणूस चोर बनत नाही, त्याचं मन प्रत्येक वेळेस त्याला मूर्ख बनवतो, म्हणून तो एक चोर बनतो. एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जोपर्यंत तुम्ही बुद्धीपेक्षा मोठे होत नाही तोपर्यंत तुमच्याजवळ दोन गोष्टी आहेत. तुम्ही तुमच्या मनाद्वारे मूर्ख बना, तेव्हा तुम्ही त्याला मूर्ख बनवा. त्या दोघांमध्ये तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर तुम्ही आपल्या मनाला जेव्हा मूर्ख बनवणं बंद केलं तेव्हा तुमचं मन तुम्हाला मूर्ख बनवायला सुरुवात करेल. तरुण मुलगा म्हणतो की हे सोपं आहे, मनाला मूर्ख बनवू शकतो. महात्माजी हसतात आणि म्हणतात की हे सोपं आहे, हे तुझ्या मनाला वाटतं, पण हे मन केव्हा आणि कशी चाल खेळेल तेव्हा तुला जागरूक राहावं लागेल. तेव्हा तुमची जागरूकता वाढवा, जागरूक लोकांसोबत राहा किंवा स्वतःसोबतही वेळ घालवा. तुम्ही आळशी लोकांसोबत राहसाल तर तुम्ही आळशी होसाल, तुम्ही ऊर्जावान लोकांसोबत राहसाल तर तुम्ही ऊर्जावान होसाल. तेव्हा तो तरुण महात्माजींना सांगतो की मला आत्तापासूनच मनाला मूर्ख बनवण्यासाठी सुरुवात करायला पाहिजे. महात्माजी बोलतात की तू बरोबर बोलतोयस, तेव्हा वेळ घालण्यात काही अर्थ नाही, ही मनाची चाल आहे, मला आत्तापासूनच कामाला सुरुवात करायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्ही योग्य वेळेची वाट पाहत असाल तर योग्य वेळ ती आताच आहे. आतापासूनच कामाला सुरुवात करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.